नमस्कार, मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी बघूयात वारी संदर्भातली. आणि आता वारीमधून एक आगळी वेगळी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार संत तुकाराम महाराजांच्या रथाचे सारथ्य त्यांनी केलेलं आहे. तर दादांनी तुकोबाच्या रथाचं सारथ्य केलं. दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. दादांनी सारथ्य केलं तर ताईंनी पालखीचं दर्शन घेतल्याने पुन्हा एकदा दादा आणि ताईंच्या मनोमिलनाची चर्चा यातून सुरू झाली आहे. तर आपण हे दृश्य बघू शकतोय कशा प्रकारे या रथाचं सारथ्य अजित पवार यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे लगेचच सुप्रिया सुळे यांनी मात्र तुकोबांच्या रथाचं दर्शन घेतलेलं आहे, पालखीचं दर्शन त्यांनी यावेळी घेतलेलं आहे. तर त्यांच्यासोबत आपण पाहू शकतो या ठिकाणी पार्थ पवार सुद्धा उपस्थित आहेत. ताईंनी पालखीचं दर्शन घेतलंय तर दादांनी मात्र या रथाचं सारथ्य केलेलं आहे.
नाही, माझी दादाची अजित पवारांची भेटच नाही झाली, कारण का ते वरती बसले होते, आम्ही पालखीत चालत होतो. मी, युगेन दादा आणि शर्मिला वहिनी पालखी चालत आलो. अजित पवार वरती बसले होते आणि एवढी गर्दी होती की नमस्कार केला मी, पण मला नाही वाटत त्यांना दिसला तो.